फ्रेंड्स, आमच्या या नवीन फ्लॅटमध्ये अशा पद्धतीने रंगपंचमी सुरू झालेली आहे. पूर्ण घर भरलं रंगाने. आमच्या इथं साडू राहतात ना, ते आले ते इथं रंग ब- लावायला, तर पूर्ण घरामध्ये रंग रंग करून टाकलेला आहे. आणि खाली देखील आता हे सगळे गेलेले आहेत. भिंती नवीन नवीन असतात, पण आता रंगपंचमी सुरू होते त्यावेळेस ना ते भिंतींचा सुद्धा विचार केला जात नाही. पण बरं आहे की शक की काहीच कलर लागला नाही भिंतीला, व्यवस्थित आहे. काय काय ठिकाणी लागून गेला, ठीक आहे. आता त्या गोष्टी मॅनेज पण करावं लागतात. त्या ठिकाणी बघू शकतो किती कलर आहे बघा, जवळून बघितलं दाखवलं तर असं जाणवलं लगेच. या ठिकाणी बघा, आणि पाय पण इकडे तिकडे जाता येत आहे, त्यामुळे ते अजून कलर इकडे तिकडे पसरून जातात. बाहेर कपडे जे ठेवले होते ते रंग लागून नको नाही किंवा पाणी उडू नये त्याच्यामुळे सगळे आतमध्ये आणलेत. कलर कलर होऊन गेलेला आहे घरामध्ये. मग काम पण तसंच बाकी आहे पूजाचं पण, तर देखील आता ती थोडंसं एन्जॉय केलंच पाहिजे. मग ती आणि तिची बहीण खाली पार्किंगमध्ये गेलेले खेळायला मस्तपैकी. तर मला ड्युटी असल्यामुळे आता मी ना फक्त शूटिंग घेतलेली आहे. मला पण निघायचं आहे आता, जेवण करणं बाकी आहे, जेवण करून मी निघतोच. तर बघू शकता अशा पद्धतीने मला पण रंगवलेलं आहे. रंगपंचमी माझी पण साजरी झालेली आहे मस्तपैकी. नवीन घरात मधली आमची ही पहिलीच रंगपंचमी.
हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar या व्लॉग चॅनलमध्ये. तर आता रंगपंचमी तर मस्त असं खेळून झालेले, कारण की लॉगची सुरुवात मिस्टरांनी केलेली होती. तर आता मी घरात आलेले आहे, भरपूर अशी रंगपंचमी खेळलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही घर तर मग बघितलंच कसं खराब, पूर्ण खराब करून ठेवलेलं आहे. आणि इकडं देवांशला भूक लागली म्हणून इकडं देवांश मनसेच चालले खाणं. भरपूर अशी कामं पण पडलेले आहे आणि घर पहिले क्लीन करावं लागेल, पण एन्जॉय महत्त्वाचा होता, एन्जॉय करून घेतला. भरपूर असं कलर लावून दिलेला आहे सगळ्यांनी, मस्त एन्जॉय केलो आम्ही. तर आता घरातली कामं करून घेते पहिले.
तर फ्रेंड्स, एकदा घर क्लीन करून झालं होतं व्यवस्थितरित्या, असं क्लीन करून झालं होतं, पुन्हा नंतर खराबच होऊन गेलं. तर आता पुन्हा रंगपंचमी खेळून आलेलं आहे. आता इकडं किचन तर सगळं पसारत असंच आहे, बाकीचे कामं पण करायची बाकी आहेत. पण आता अजून कपडे बऱ्यापैकी असे कपडे धुवायचे पण बाकी आहेत. इकडे कपडे वगैरे सगळे साचलेले आहे धुण्यासाठी. तर आता हॉल हॉल तर मी पहिले क्लीन केला होता, पण पुन्हा खेळायला आल्यानंतर पुन्हा खराब होऊन गेला. तर चला आता भरपूर असे काम आहे. खाली तर अजून खेळणं चालूच आहे, मुलांचं खेळणं तर छान चालू आहे. तिकडे बघू शकता मुलं मुलं खेळत आहे. लेडीजचे सगळ्यांचे आता खेळून झालेले आहे, मी वरती निघून आले. तर फ्रेंड्स, रंगपंचमी वगैरे सगळं खेळून झाले, आता फ्रेश वगैरे झालेले आहे. रंगपंचमी खेळताना तर मजा तर खूप आली, परंतु बाकीचे कामाचे भाग करायचे आहे ते आता खूप कंटाळा आला, कारण की दुपारचे वाजलेले आहे, एक वाजलेला आहे आणि कामं करायचं इतका कंटाळा आलेला आहे. पण म्हटलं कामं तर करावेच लागणार आहे. तर आता आवरून घ्यावं म्हटलं. देवांश पण जस्ट आता झोपलेला आहे इकडे, देवांश झोपला आहे. आता कामं पटापट करून घेते आणि आता देवांश झोपला आहे तर आता पटापट कामं आवरून घेते.
आता माझी आई काम करते. हे बघा, आता भांडे घासतीये.
अजून किचन ओट्यावर पण बऱ्यापैकी असा पसाराच आहे. मनस्वीला म्हटलं थोडंसं शूट कर, कारण की काय होतं कोणी काय मोबाईल वगैरे पकडायला नसलं का तर थोडासा प्रॉब्लेम होतो. तर आत्तापर्यंत म्हणजे आता बरे बरेच दिवस झाले का व्हिडिओ शूट तर होत नाही, रेसिपी पण होत नाही आहे माझ्याकडनं करणं, आणि की देवांश आणि सगळं हँडल करता करता बऱ्यापैकी वेळ लागतो सगळ्या गोष्टींना. म्हणून म्हटलं आता ना थोडंसं यूट्यूबकडे दुर्लक्षच केलं होतं, पण म्हटलं चला आता व्हिडिओ शूट करायला पाहिजे थोडं थोडं काय होईना. आज रंगपंचमीचं त्यानिमित्त त्या दिवशी होळीचा केला आणि आज रंगपंचमीचा होतोय, सणानिमित्त व्हिडिओ शूट होतोय. आणि आज फुल एन्जॉय करा, कारण की कसं आहे एन्जॉय केल्याशिवाय माणसाला होत नाही, एकदा तरी एन्जॉय करावा. म्हणून म्हटलं आज बाकीचे कामं तर रोजचेच असतात, पण एन्जॉय महत्त्वाचा आहे. तर म्हटलं एन्जॉय करून घेतला, कामं तर नंतर पण करता येतात. तर फायनली फ्रेंड्स, अशा पद्धतीने किचन वगैरे किचन ओटा पूर्ण क्लीन झालेला आहे, बघू शकता इकडं पूर्ण आवरून घेतलेलं आहे. आणि आता कपडे देखील झालेले आहे धुवून. तर इकडे बऱ्यापैकी असे कपडे धुवून झालेले आहे. तर गॅलरी पण धुतली, कारण की गॅलरीसुद्धा कलरने खूप खराब झालेली होती. आणि आता फक्त राहिलेलं आहे हॉल वगैरे क्लीन करायचं. एकदा तर झालंच होतं हॉल क्लीन, आता पुन्हा एकदा करून घ्यायचं, कारण की हे थोडेसे डाग वगैरे आहेत. तर काय मग मजा आली खेळायला तुला? तर आता मनस्वीचा एन्जॉय झाला, माझा एन्जॉय झाला. आता काम करा घरातले. आता वाजलेले आहे पावणे दोन, तर आवरते पटापट.
अरे रंग बरसे.